येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील काही नागरिकांचे मते जाणून घेऊया. बघूया काय मते आहेत, अ, या नागरिकांचे. आपल्याला आमदार या- येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार कसा असावा?
गेली दहा बारा वर्षामध्ये आदरणीय ह्या येवला येवला नगरीमध्ये आदरणीय भुजबळ साहेबांनी मंत्रिपद स्वीकारल्यानंतर आमच्या आदिवासींचे बरेचसे प्रश्न मार्गी लागले, परंतु या ठिकाणी गावाकुसाबाहेर, त्यानंतर वन विभागावरती असलेले दावे असतील, वन विभागाच्या जमिनी असतील, गायरान जमिनी असतील, या ठिकाणी घरकुल उप उपलब्ध झाल्यानंतर आजही त्या ठिकाणी ते शासन त्याला परवानगी नाकारतं. तेवढा आमचा एक मुद्दा आजही पेंडिंग आहे आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी नक्कीच शब्द दिला आणि ते शब्दाला नेहमी जागृत असतात, त्या आशेने तो तोही प्रश्न मार्गी लावतील अशी आशा आम्ही त्यांच्याकडे बाळगतो आणि नक्कीच पुन्हा एकदा या विकासाच्या जोरावरती पुन्हा एकदा साहेबांना आमदार करून आमच्या विकासाची गंगा घरोघरी नेण्याचं स्वप्न आम्ही पूर्ण करू.
आपल्याला येणार जो जो कोणी आमदार निवडून येईल त्यांच्याकडून आपल्याला काय काय अपेक्षा आहेत?
अ, आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या गावकुशाच्या बाहेर राहणार आहे आणि राहत असताना गेली दोन हजार चारच्या आधी आदिवासींच्या घरावरती पाचट होतं, परंतु ते पाचट बदलवण्याचं काम स- आदरणीय भुजबळ साहेबांनी केलंय. परंतु जर अशी परिस्थिती जरी असताना त्या घराखालची जागा त्या लोकांची नावची नाहीये, तर ती घराखालची जागा त्या लोकांच्या, आपल्या आदिवासी लोकांची नावची झाली पाहिजे. तसेच अ, राडी, देवदरी, ममदापूर, अ, खरवंडी ह्या भागातला आदिवासी समाज बराचसा ऊसतोडीसारख्या ठिकाणी, वीट भट्टीसारख्या ठिकाणी स्थलांतरित होतो. त्यामुळे त्या मुला त्या त्या- त्यांच्या लहान लहान मुलांना त्यांच्या आई वडिलांबरोबर स्थलांतरित व्हावं लागतं. मग त्यामुळे त्यांचं शिक्षण होत नाही. त्या त्यासाठी त्या मुला मुलांसाठी वस्ती वसतिगृह येवल्यात सुरू करण्यात, अ, अ, आश्रमशाळा चालू करण्यात यावे. त्याच त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी समजा त्यांना अ, शेतकऱ्यांना आता व्य- विमा विमा एक रुपयात विमा दिला, त्या पद्धतीने त्यांना त्या लोकांना सुद्धा अ, असाच विमा त्यांना त्यांना सुद्धा मिळावा, त्या- जेणेकरून त्यांचं जर काही अ, बरं वाईट झालं तर त्यांना सुद्धा लाभ त्याचा घेता येईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बघूया की प्रलंबित कामं कोणते कोणते बाकी आहेत. काय सांगाल आपण प्रलंबित कामाबद्दल? काय बोलाल? काय काय का प्रलंबित कामं बाकी आहेत आणि काय काय अपेक्षा आहेत आपल्याला की हे प्रलंबित कामं असे झाले पाहिजे?
सर्वात अ, महत्वाचं जे प्रलंबित जे काम आहे, तर ह्या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये जो आदिवासी समाज आहे, तर ह्या आदिवासी हा जो आदिवासी समाज आहे, तर आजही हा आदिवासी समाज गायरान जमिनीवरती, वन्य जमिनीवरती, गावठाण जमिनीवरती व इतर शासकीय जमिनीवरती आपलं पोटाची उपजीविका करतो.
निवास करतो. तर ह्या आदिवासी समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की गेल्या पिढ्यानपिढ्या कसणारी जमीन ही त्यांच्या नावी करण्यात यावी, यांच्या नावी व्हावी, जेणेकरून त्यांच्या मुलाबाळांचं भविष्य या शेतीवरती, या जमिनीवरती उज्ज्वल होऊ शकतं. म्हणून आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की जमीन साहेबांनी आदिवासी समाजाच्या नावी करण्यासाठी जे दावे दाखल केलेले आहे, आम्ही ते दावे तात्काळ कलेक्टर ऑफिसवरतून, मंत्रालयातून मंजूर करून तात्काळ आदिवासी समाजाच्या नावे करण्यात यावे व त्यांना ते बहाल करण्यात यावे, ही एक मागणी आहे. दुसरी की जी आदिवासी समाजाला घरकुल येतं, आता बरेचसे आदिवासी घरापासून वंचित आहे, शासन त्यांना घरकुल मंजूर करतं, परंतु ते घरकुल मंजूर झाल्यानंतर त्या आदिवासी समाजाकडे जागेची मागणी केली जाते. शासन एकीकडे जेवायला देतं परंतु ताटाची मागणी करतं, आणि जर ताटच नसेल तर ते अन्न हातावर घ्यायचं का, हाही मोठा प्रश्न आहे. म्हणून माझं शासनाला विनंती आहे किंवा आमदार साहेबांना विनंती आहे की आदिवासी समाजाला घरकुल देण्या अगोदर त्याला जागा पहिले ही उपलब्ध करून देण्यात यावी. घरकुल मंजूर होत आणि जागा मिळत नाही, त्या जागेअभावी त्याचं घरकुल परत जातं. कारण या आम्ही असे बरेचसे प्रकरण बघितले, असे बरेचसे आदिवासी बघितले की ते लोक आजही घरापासून वंचित आहेत. ते वंचित फक्त ह्याच कारणामुळे आहे, त्यांना घरकुल मंजूर होतं आणि जागा मिळत नाही. हा एक प्रश्न आहे. दुसरा विषय आहे की आमचे बरेचसे सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी आहे, खूप शिकलेले आहे, परंतु त्यांना शासकीय नोकरी नाही, प्रायव्हेट नोकरी नाही. तर आमचं साहेबांकडे एक विनंती आहे की सगळ्यात महत्वाचं ह्या विभागामध्ये, लासलगाव येवला विभागामध्ये एक आदिवासी विकास विभागाचं विभागीय कार्यालय उभारण्यात यावं व या आदिवासी जे युवा युवती आहे यांना रोजगारासाठी शासनाची जास्तीत जास्त निधी या ठिकाणी त्या ऑफिसला उपलब्ध करून देण्यात यावा, जेणेकरून आदिवासी समाजाला त्या निधीच्या माध्यमातून, त्या कार्यालयाच्या माध्यमातून रोजगार मिळू शकतो. हा एक अशी एक मागणी आहे आमची. दुसरा विषय असा आहे की या भागामध्ये जो भटकंती करणारा समाज पोटाची उपजीविका भागण्यास भागण्या भागवण्यासाठी गावोगावी भटकंती करतो, ऊस तोडीला जातो, वीटभट्टीवरती जातो, इतर बाकीच्या कामांसाठी हा जो समाज बाहेर जातो आदिवासी समाज, तर याची कुठेतरी भटकंती जर थांबवायची असेल तर साहेबांना माझी विनंती आहे की साहेबांनी येवला लासलगाव मतदारसंघामध्ये चांगल्यात चांगली इंडस्ट्रीज उभी करावी. जी M I D C Vinchur या ठिकाणी सुरू आहे तिचं देखील डेव्हलपमेंट करण्यात यावं, तिची देखील प्रगतीच्या मार्गावरती तिला न्यावं आणि येवल्यामध्ये देखील एक चांगल्या प्रकारची एम I D C उभी करावी, हीच विनंती या ठिकाणी मी साहेबांना करतो.
आपण कोणाला मतदान देणार?
आम्ही भुजबळ साहेबांना मतदान देणार.
आपलं आपलं
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब. भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब. भुजबळ साहेब.
कॅमेरामॅन सचिन वाकारेसह दीपक सोनवणे, D S four Yeola.